पाकिस्तान पुरस्कृत लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेच्या दहशतवाद्यांनी भारतामध्ये पहलगाम येथे सत्तावीस हिंदूंची अमानुषपणे हत्या केली आणि त्याचे पडसाद जगभर उमटले. या घटनेनंतर जगातील बहुतेक सर्व राष्ट्रांनी दहशतवाद विरोधी लढ्यात भारताच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. सोबतच त्यांनी पाकिस्तानचाही तीव्र शब्दांमध्ये निषेध केलाय. आता प्रश्न पडतो तो भारतामधील विविध पक्षनेत्यांच्या वक्तव्यांनी घातलेल्या धुमाकुळीचा. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. भारताने पाकिस्तानच्या विरोधात कधीही कारवाई केली किंवा एखादा सर्जिकल स्ट्राईक केला तर केंद्र सरकारच्या पाठीशी भक्कम उभं राहण्याऐवजी सध्या केंद्र सरकार कसं चुकलं हे पटवून देण्याची नवनवीन दुकानं थाटली गेली आहेत. राहुल गांधी यांच्या मोहब्बत की दुकानाचं याआधीच दिवाळं निघालंय. पण दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्रातील मोदी सरकारला अडचणीत आणण्याची संधी मिळते असं समजताच विरोधी इंडी घटक मात्र पुढे सरसावलेत. त्यामध्ये काँग्रेस, शरद पवार गट, उबाठा गट, ममता बॅनर्जी, अखिलेश यादव, आम आदमी पार्टी या पक्षांचा व त्यांच्या प्रमुख नेत्यांचा समावेश आहे. पहलगामचा हा दहशतवादी हल्ला ज्यावेळेस झाला, ज्या पद्धतीने झाला ते पाहता इतर हल्ल्यांमध्ये आणि या हल्ल्यामध्ये फार मोठा फरक आहे. हे उगीचच कोल्हेकुई करणाऱ्या सर्व नतद्रष्टांना ठणकावून सांगायची वेळ आली आहे. हा दहशतवादी हल्ला नुसता दहशत पसरवण्यासाठी नव्हता हे प्रथम लक्षात घ्या. त्यामागील मोडस ऑपरेंडी पहा. या हल्ल्यात आणि इतर हल्ल्यात मोठा फरक आहे. इतर वेळी दहशतवाद पसरवणं, अशांतता निर्माण करणं, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणं अशी अनेक कारणं असतात. काही नागरिकांना बंधक बनवून वेठीस धरण्याचे प्रकार असतात. तथापि या वेळचा हल्ला या सगळ्या गोष्टींबरोबर आणखी एका उद्देशाने केला होता हे सर्वांनी समजून घ्यायला हवंय. हल्ल्याच्या वेळी पतीला मारून टाकल्याचे समजताच भगिनीने मला पण मारून टाक सांगितल्यावर हल्लेखोरानं थेट एक निरोप, एक मेसेज दिला, तुम्हारे पीएम को जाके बोलो. ही गोष्ट मात्र सामान्य नाही. इंटेलला दिलेले ते एक आव्हानच आहे. स्लीपर सेल काय चीज आहे हे लक्षात घ्या. सगळेजण पहलगाममध्ये सुरक्षा व्यवस्था नसल्याचा कांगावा करतायत. घटनेच्या जागेवर तुफान बंदोबस्त असता तरी त्या दहशतवाद्यांनी दुसरीकडे हल्ला केला असता. हा स्पॉट प्लॅनचा एक भाग असणार. जिथे त्यांना हल्ला करायचा होता, सरकारला मेसेज द्यायचा होता, पण त्यांच्याकडे प्लॅन बी निश्चितच तयार असणार. इथं जमणं शक्य नाही असा मेसेज त्यांना गेला असता तर त्यांनी प्लॅन बी अंमलात आणला असता. केंद्रामधील सरकार मग ते कुठलंही असो, ते काही हल्ला व्हावा म्हणून वाट बघत बसलेलं नसतं. माहिती मिळवणारी इंटेल्स असतात, ती यशस्वी होत असतात.
क्वचित प्रसंगी एखाद्या घटनेमध्ये अयशस्वी देखील होतात. इंटेल यशस्वी झालेले, त्यामुळे हल्ला न करता आलेले दिवस आणि घटना तुमच्या आमच्यासमोर येत नाहीत. दुसरी गोष्ट अशी की त्याची काही प्रेस नोट सुद्धा निघत नाही की पत्रकार परिषदा होत नाहीत. हल्ला परतवला असं एकदा येऊन जनतेसमोर मांडलं जातं तेव्हा त्याआधी अनेक वेळा या कानाची खबर त्या कानाला लागू न देता अनेक कारवाया यशस्वी केलेल्या असतात. सरकार आणि आर्मीकडून हे सगळं गुप्तरित्या सुरू असतं. ज्या गोष्टींमध्ये अपयश येतं त्याचा ढिंडोरा जास्त पिटला जातो हे मात्र निश्चित. केंद्रामध्ये सरकार कुठलेही असो, ज्याला आपण अपयश म्हणतो तो त्या दिवशीचा, त्यांच्यासाठीचा, हल्लेखोरांसाठीचा सक्सेस रेट मानला जातो. सरकार कुठलंही असो यामध्ये दोषी असतंच असतं. सरकारवर सगळं खापर फोडलं जातं, पण केंद्रात बसलेल्या सरकारचे प्रयत्न त्या ठिकाणी वाया गेलेले असतात. कोणत्याही सरकारला आपला फेल्युअर दाखवायची हौस नसते. सध्या केंद्रामध्ये भाजप प्रणित एन डी ए सरकार आहे. पहलगाम हा हल्ला या सरकारने अतिशय गांभीर्याने घेतलाय. पाकिस्तान विरुद्ध अनेक कडक पावलं देखील उचलली आहेत. आज ना उद्या त्यांना निश्चितपणे यश देखील मिळणार आहे. दुसरीकडे विरोधकांच्या फेक नॅरेटिव्हचा कारखाना जोरात सुरू राहणार आहे आणि केंद्राची कोंडी करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडूनही केला जाणार आहे. मात्र ज्यांनी ज्यांनी नरेंद्र मोदी, भाजपा आणि संघ परिवाराची कूटनीती अनुभवली आहे, त्यांच्या कामाची पद्धत बघितली आहे, ते निश्चितपणे म्हणतील की याला उत्तर हे दिलं जाईलच आणि ते अपेक्षित पद्धतीनेच दिलं जाईल. एवढंच नव्हे तर या सगळ्यामध्ये सक्सेस रेट मात्र शंभर टक्केच राखलं जाईल. पहलगाम हल्ल्याला भारत सरकार कसं उत्तर देतंय याची प्रतीक्षा आहेच, पण या मुद्द्यावर आपल्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.